नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Your are skill चॅनलवर. मी Sandip Ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहे caste certificate हे कसे काढायचे, ते पण महाऑनलाईन IDमधून. म्हणजेच ज्यांच्याकडे VLE ID असेल त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर ज्यांचे जे नवीन VLE असेल तर त्यांना फक्त ही 4 डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. ही 4 डॉक्युमेंट्सवर तुमचे जे सर्टिफिकेट आहे, जे caste certificate आहे ते तुम्हाला अप्रूव्हल मिळणार आहे. यामध्ये आपण त्या 4 डॉक्युमेंट्सवर ते caste certificate हे अप्रूव्हल करणार आहे आणि यामध्ये मी तुम्हाला विथ प्रूफसुद्धा दाखवणार आहे की आपले caste certificate अप्रूव्हल झाले किंवा नाही, आणि ते पण जे 4 डॉक्युमेंट्स जे आहे ते आपण पुढे पाहणार आहे. तर ती 4 डॉक्युमेंट्स कोणती अपलोड करायची आणि कशी अपलोड करायची आणि फॉर्मसुद्धा कमीत कमी वेळात आणि जास्तीत जास्त फॉर्म कसे भरता येईल याचासुद्धा आपण यामध्ये अभ्यास करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि असेच CSC माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्हाला कोणतेही एक ब्राउझर घ्यायचे आहे, त्यामध्ये सर्च करायचं आहे महाऑनलाईन. महाऑनलाईन सर्च केल्यानंतर ही फर्स्ट वेबसाईट आहे, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. इथे तुम्हाला तुमचा VLE user ID आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि लॉग इन करायचा आहे. मी ते माझा VLE user ID आणि पासवर्ड टाकलेला आहे. त्यानंतर लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे तुम्हाला आपल्याला आता caste काढायची आहे, तर इथे caste या सर्च बारमध्ये इथे तुम्हाला caste सर्च करायचं आहे. तर मी इथे caste सर्च करणार आहे. caste सर्च केल्यानंतर इथे तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन येईल. तुम्हाला जी पण caste हवी असेल, SC, ST, OBC, तर इथे तुम्हाला मला OBC काढायची आहे, त्यामुळे मी इथे OBCवर क्लिक करणार आहे. OBCवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता caste certificate OBC अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळेल. त्यानंतर कंटिन्यू या टॅबवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू या टॅबवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला जे काही तुम्हाला मुलीची काढायची आहे, कोणाची काढायची आहे, जर तुम्हाला तर मला वडिलाचीच काढायची आहे, त्यामुळे मी ते मिस्टर सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर इथे तुम्हाला 18 वर्षा जर वरील असेल तर त्यांचे तुम्ही डायरेक्टली इथे काढू शकता त्यांच्या नावाने. जर 18 वर्षापेक्षा जर कमी असेल तर त्याच्या वडिलाची किंवा आजोबाच्या नावाने काढावं लागेल. जर वडील असेल तर वडिलाची, वडील जर वारले असेल तर त्यांच्या आजोबाच्या नावाने काढावं लागेल. तर मी ते माझे जे कॅन्डिडेट आहे ते 18 वर्ष कंप्लीट असल्यामुळे त्यांचेच नाव इथे टाकायचं आहे आणि त्यांचं नाव जसं त्यांच्या स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटवर असेल तसंच नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर त्यांचा फादर्स नेम टाकायचा आहे. तर फादर्स नेमचीसुद्धा आपल्याला स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट हे लागत असते, तर त्यावर जी स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटवर नाव असेल तेच तुम्हाला इथे टाकायचं आहे. जे त्यांच्या वडिलाच्या TCवर असेल तेच नाव टाकायचं आहे. त्यानंतर एकदा स्पेलिंग मिस्टेक व्हायला नको. एकदा जर स्पेलिंग मिस्टेक झाली, जर तुम्ही स्पेलिंग चुकवली तर तुमचं caste certificate अप्रुव्हल झाल्यानंतर तुम्हाला एडिट करता येत नाही. त्यामुळे स्पेलिंग एकदा व्यवस्थितरित्या बघून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मराठीमध्ये यावर क्लिक केल्यानंतर ॲटोमॅटिकली येऊन जाईल. जर येत नसेल तर तुम्हाला गुगल इनपुट कीबोर्ड वापरून तिथे मराठीमध्ये टाईप करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे डेट ऑफ बर्थ नाही टाकली तरी चालेल, डायरेक्टली त्यांचं जे पण वय असेल ते वय टाकलं तरी चालेल. त्यानंतर मोबाईल नंबर द्यायचा आहे. आपण फक्त जेवढे मॅन्डेटरी ऑप्शन आहेत तेवढेच फिल करणार आहेत, त्या व्यतिरिक्त काही पण फिल करायचं नाही. त्यानंतर इथे तुम्हाला मोबाईल नंबर देऊन द्यायचा आहे. मी इथे मोबाईल नंबर देऊन देणार आहे कस्टमरचा. तर अशा प्रकारे तुम्हाला जो पण त्यांचा मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. एकदा व्यवस्थितरित्या व्हेरीफाय करून घ्यायचा, त्यांचाच मोबाईल नंबर चुकायला नको. त्यानंतर तुम्हाला इथे ॲड्रेस, तर तुम्ही जर रुरल एरियातील असाल तर तुम्ही डायरेक्टली इथे व्हिलेज टाकलं तरी चालेल आणि जर अर्बन एरियातील असाल तुम्हाला स्टेट, लँडमार्क, बिल्डिंग जे काही असेल ते लँडमार्क वगैरे टाकावं लागेल. तर मी इथे रुरल एरियातून असल्या कारणाने डायरेक्टली गावाचं नाव टाकून घेत आहे. त्यानंतर त्यांचा डायरेक्टली जिल्हा निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर जो तालुका असेल तो तालुका, त्यानंतर जे व्हिलेज आहे ते व्हिलेज सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे पिनकोड टाकून घ्यायचा आहे, जो पण त्यांचा पिनकोड असेल. त्यानंतर इथे तुम्हाला जे पण त्यांचं ऑक्युपेशन असेल तर फार्मर असल्याकारणाने मी इथे फार्मर टाकलेलं आहे. त्यांचं जे पण ऑक्युपेशन असेल ते ऑक्युपेशन टाकून घ्यायचं आहे. तर इथे स्वतःची काढत आहे त्यामुळे इथे सेल्फ केलेलं आहे. जर तुम्ही मुलाची काढायचं असेल 18 वर्षापेक्षा तर तिथे वरती त्यांचं नाव येणार आहे आणि खाली बाकी जे ऑप्शन सोडून द्यायचे, इथे बाकी काही पण फिल करायचं नाही. जर तुम्ही अदर स्टेटमध्ये राहत असाल तर तुम्हाला ते यस करून ज्या पण स्टेटमध्ये राहत असाल ते तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही जर अदर कोणी caste certificate इश्यू केलं असेल तर अदर स्टेटमध्ये तर ते सुद्धा असेल तर ते तुम्हाला इथे द्यावं लागेल. तर नसल्या कारणाने इथे नो नो देणार आहे. इथे तुम्हाला काही पण फिल करायची नाही. जर तुम्ही मायग्रेट असाल तर तुम्हाला इथे द्यावं लागेल. त्यानंतर इथे तुम्हाला तुमची जी caste आहे ती caste सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर माझी माई असल्याकारणाने इथे माई टाकणार आहे. त्यानंतर OBC automatically येऊन जाईल. त्यानंतर हिंदू जो पण धर्म असेल तो धर्म सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे ॲटोमॅटिकली त्यांच्या फादरची डिटेल्स ही येऊन जाईल. एकदा व्यवस्थितरित्या त्यांचं स्पेलिंग व्यवस्थितरित्या आहे किंवा नाही एकदा चेक करून घ्या. त्यानंतर तुम्हाला इथे ऑक्युपेशन, त्यांच्या वडिलाचं जे पण ऑक्युपेशन असेल तर ते पण सुद्धा फार्मर असल्याकारणाने मी इथे फार्मर टाकून घेणार आहे. त्यानंतर बाकी काही फिल करायचे नाही. त्यानंतर इथे तुम्हाला बेनिफिशरी फादर ॲड्रेस डिटेल्स यावर टाकायचा आहे. तर इथे सुद्धा जिथे ते राहत आहेत तो ॲड्रेस टाकायचा आहे. लक्षात द्या, वडिलाचा ॲड्रेस आणि याचा ॲड्रेस सेम असायला पाहिजे. जरी त्यांची स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट जरी दुसऱ्या जिल्ह्यातील असेल तरी काही प्रॉब्लेम नाही. त्यावर जो जो त्यांचा प्रॉपर ॲड्रेस असेल, ज्या तहसीलमधून ते काढत असेल तोच ॲड्रेस तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर मी इथे टाकलेला आहे. जे पण तुमचा जिल्हा असेल तो जिल्हा तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला जे पण तुमचं तहसील असेल ते तहसील सिलेक्ट करायचं आहे आणि जे पण गाव असेल ते गाव सिलेक्ट करायचं आहे आणि इथे पिनकोड टाकून घ्यायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे इंटरफेस पाहायला मिळेल. इथे रिजनमध्ये तुमचं जे पण ज्यासाठी तुम्हाला caste certificate हवं असेल ते तुम्हाला इथे रिझन टाकायचं आहे. तर मला एज्युकेशनसाठी हवे आहे, त्यामुळे मी ते फॉर एज्युकेशन टाकायचं आहे. जर तुम्ही एज्युकेशन तो व्यक्तीचं शिक्षण जरी कंप्लीट झालं असेल तर आपल्याला त्यांच्या मुलाच्या शिक्षणासाठीच लागत असते, त्यामुळे इथे फॉर एज्युकेशन हे टाकलेलं आहे. त्यानंतर एकदा I agree करून घ्यायचा. I agree केल्यानंतर एकदा संपूर्ण फॉर्म व्यवस्थितरित्या बघून घ्यायचा आहे. त्यांचं नाव, त्यांचं स्पेलिंग काही पण चुकायला नको, नसेल तर तुम्हाला इथे एकदा एडिट करून घ्यायचं आहे. स्पेलिंग खास करून व्यवस्थितरित्या बघून घ्यायचा. त्यानंतर त्यांची जी caste आहे त्याच कास्टमध्ये तुम्ही त्यामध्ये ॲड केलेलं आहे किंवा नाही एकदा व्यवस्थितरित्या चेक करून घ्या. तिथे स्पेलिंग चेक करणे खूप गरजेचे आहे. स्पेलिंग जर चुकली तर तुम्हाला पुन्हा caste काढून द्यावं लागेल कस्टमरची आणि ते पण त्याच पैशात. त्यामुळे गलती करायची नाही आहे. जे त्यांच्या सर्टिफिकेटवर असेल तेच नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर प्रोसीड यावर क्लिक करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर तुम्हाला इथे आता डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. त्यानंतर Click here to upload document यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला सर्वात आधी बेनिफिशरीची TC upload करायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला इथे TC type केल्यानंतर तुम्हाला इथे TC bonafide certificate हे ऑप्शन पाहायला मिळेल. यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला TC upload करायची आहे. जिथे पण त्यांची TC असेल ती TC upload करायची आहे. मी इथे TC बघून घेत आहे. त्यांची जिथे पण TC असेल तर जिथे पण त्यांची TC असेल ती TC तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. तर मी इथे माझ्याकडे TC आहे, मी TC upload करून घेत आहे. सर्व कागद हे ओरिजिनल अपलोड करायचे, एक पण झेरॉक्स अपलोड करायची नाही. जर तुम्ही झेरॉक्स अपलोड केली तर तुमचा अर्ज हा नाकारला जाईल आणि तुम्हाला पुन्हा त्यामध्ये दुरुस्ती करावं लागेल. तर त्यामुळे संपूर्ण डॉक्युमेंट्स जे आहे ते ओरिजिनल अपलोड करायचे आहे. मी इथे डॉक्युमेंट्स अपलोड करून घेतात. अशा प्रकारे त्यांची मी इथे ज्यांची आपण caste काढायचं आहे त्याची TC upload करायची आहे. जर लहान मुलाची काढायचं असेल तर तुम्हाला इथे सर्वात आधी बोनाफाईड अपलोड करायचा आहे. तर इथे ज्या बी व्यक्तीचं तुम्ही काढत आहे त्याची एकतर पहिले TC किंवा त्या ज्या व्यक्तीची तुम्ही caste काढत आहे त्याचा बोनाफाईड. तर इथे TC असल्याकारणाने मी इथे TC upload करत आहे. जर तुमच्याकडे ओरिजिनल TC शाळेमध्ये असेल तर तुम्हाला ज्या पण शाळेत तुमची TC आहे त्या शाळेचे बोनाफाईड इथे लावावं लागेल. त्यानंतर अशा प्रकारे ॲड डॉक्युमेंट यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ॲड डॉक्युमेंट यावर क्लिक करायचं आहे. ॲड डॉक्युमेंट यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळेल. त्यानंतर त्यांच्या school leaving certificate of fathers, इथे तुम्हाला फादरची TC ही अपलोड करायची आहे. तर मी इथे copy of school leaving certificate fathers असा ऑप्शन मिळेल. तर इथे तुम्ही बघू शकता copy of school leaving certificate fathers, इथे तुम्हाला तो अपलोड करायचा आहे. जर त्यांची TC नसेल तर तुम्ही त्यांच्या वडिलाची कास्टसुद्धा अपलोड करू शकता. caste नसेल तर त्यामध्ये असा काही प्रूफ का त्याच्यावर जातीचा उल्लेख असलेला पाहिजे. अशा प्रकारचं तुम्हाला इथे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. तर मी इथे school leaving certificate of fathers, तर इथे मी त्यांच्या वडिलाची TC जी आहे ती TC upload करणार आहे. तर इथे तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन पाहायला मिळेल. तुम्हाला school leaving certificate of fathers upload करायचा आहे. तर मी इथे तर इथे तुम्हाला अशा प्रकारे हे चारही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. जे चार डॉक्युमेंट्स तुम्हाला सांगून देतो. एक TC upload करायची आहे ओरिजिनल, त्यानंतर त्यांच्या वडिलाची TC upload करायची आहे, जर आजोबाची असेल तर आजोबाची, किंवा त्याच्यामध्ये अधिकार अभिलेख पंजी किंवा बंदोबस्त मिसल हे अपलोड करायचं आहे. सर्व कागद हे ओरिजिनल अपलोड करायचे आणि स्पष्ट स्वरूपात दिसायला पाहिजे असे डॉक्युमेंट्स हे अपलोड करायचे आहे. त्यानंतर इथे फोटो अपलोड करायचे आहे. जर तुमच्याकडे शक्यतो वेबकॅमनी असेल तर वेबकॅमनीच फोटो द्या. त्यानंतर तुम्हाला जर अपलोड करायचे असेल तुम्ही अपलोड करू शकता, पण काही भागामध्ये जी अपलोड केलेली फोटो आहे ती अपलोड होत नाही, त्यामुळे वेबकॅमनीच फोटो अपलोड करा. तर मी ते अपलोड करून घेत आहे. त्यानंतर अशा प्रकारे अपलोड फोटो यावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर ओके करायचा आहे. ओके केल्यानंतर प्रोसीड यावर क्लिक करायचं आहे. प्रोसीड यावर क्लिक केल्यानंतर पे नाऊ यावर क्लिक करायचं आहे आणि तुमच्या वॉलेटमधून तुम्हाला यासाठी 57 रुपयाचं हे पेमेंट करून घ्यायचं आहे. पेमेंट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे कंटिन्यू यावर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. ही प्रिंट तुम्हाला कस्टमरला देऊन द्यायची आहे आणि तुमचे 8 ते 10 दिवसामध्ये तुमचे caste certificate हे अप्रूव्हल होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्हाला तुमचं caste certificate हे अप्रूव्हल करायचं आहे. जर अप्रूव्हल व्हायला थोडा टाईम लागत असेल तर तुम्हाला तुमच्या तहसीलमध्ये भेट द्यायची आहे आणि त्यांचे कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचे 8 ते 10 दिवसामध्ये तुमचे हे caste certificate हे अप्रूव्हल होऊन जाईल. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.